हे पाच बोटं दिसत आहे, हे असे पाच बोटं म्हणजे आम्ही पाच भाऊ आहे.
नाही, ओंकार आहे, ओंकार.
नमस्कार. आपण खंडाळा घाट क्रॉस केलेला आहे. आपली स्ट्रॉबेरी शेती आल्यावरती आपल्याला असं कळतंय की वेदांत भाऊच्या गाडीची नंबर प्लेट कोणी काढून नेलेली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासमध्ये मी परत एकदा तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हराळे. तर आज आपण चाललेलो आहोत साताऱ्याला. तर आपल्याला साताऱ्याला जाण्याचं मेन रिझन आहे, आपण आज चाललेलो आहे आपल्या वहिनीला भेटायला. तर तुम्हाला एक surprise Gift पण आहे, म्हणजे आपल्या ब्लॉगमध्ये एक नवीन मेंबर, म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर ॲड झाला आहे, त्याची पण तुम्हाला दाख म्हणजे थोडीशी झलक दाखवणार आहे. आणि आपल्याबरोबर आज आहेत राईड करण्यासाठी आपले भाऊबंधू म- सगळे मंडळी. तुम्हाला माहिती असेल आपला ओमकार सेठ तर माहितीच आहे, ह्याची स्माईल तर माहितीच आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, त्यामुळे ह्याची ओळख करून देण्याची गरज नाही आहे. आपल्याबरोबर आहेत सागर. सागर तर आपल्या ब्लॉगमध्ये असतोच, पण एक नवीन मेंबर आहे आपले मोठे भाऊ पप्पू सेठ. पप्पू सेठ पण पप्पू सेठ आपण का बोलतो ह्याला ते पण आपण पुढे जाऊन सांगूया तुम्हाला.
व्हॉट्सअप.
पप्पू सेठ आपण का म्हणतो ह्याला.
भांडण दाखव तुम्हाला.
भांडी राईडची मजा अशी चालू राहणार आहे पुढे. चला आपण आता पॅकअप करून निघतोय राईडसाठी, पुढे भेटूया. चला. चेन लुबिंगचं काम चालू आहे, कारण की तुम्ही आपली आता सध्या जे सिरीज चालू आहे आपल्या कोकणाची, त्यामुळे खूप मोठी राईड करून आपली एम टी आलेली आहे, त्यामुळे चेन लुबिंग केलंच नव्हतं आपण. त्यामुळे आता सध्या चेन लुबिंग करून आपण पुढच्या प्रवासाला निघतोय. ही आपली अपाची तर बघताय, कारण की तुम्ही अपाचीला पण आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल लास्ट टाइम. मित्रांनो, आपण आता मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती आहोत आता सध्या. तर द्रुतगती मार्गावरनं जाताना आपल्याला इथे अबेंडन प्लेन सुद्धा आहे, मागे तुम्ही बघताय. असं रस्त्याने आपण जात होतो तर विचार केला आतमध्ये येऊन फक्त बघावं आणि मग पुढे जावं. तर आता तुम्हाला माहिती आहे, आता आतमध्ये जर जायचं असेल तुम्हाला शंभर रुपये पर हेड एंट्री फी आहे. तर त्यामुळे पण आपण आता बाहेरचंच गेट गेटवरनंच आपण अबेंडन प्लेनचं दर्शन घेतोय आणि आपण आता पुढे निघतोय. बघताय व्ह्यू, पाठीमागे अबेंडन प्लेन. चला आता पुढे निघूया. शानपतीलाही करतोय, नाही फोटो नाही, फोटो नाही, शानपतीलाही करतोय. मगाशी व्हॉट्सअप व्हॉट्सअपची स्टोरी टाकायला नुसतं लेट करत होता आणि दोन मिनटं फोटो काढायचं म्हणलं तर शानपती करतोय. जरा ह्याच्यावर जरा कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो, आता सध्या आपण खोपोलीमध्ये पोहोचलोय. तर खूप भूक लागली सगळ्यांना, त्यामुळे आता आपण नाश्त्यासाठी थांबलोय खोपोलीमध्येच. लोणावळ्यामध्ये थांबणार होतो पण खोपोलीमध्येच थांबलोय. खोपोलीमध्ये इथे विसावा रेस्टॉरंट म्हणून आहे, इथे दिसत असेल तुम्हाला मागे, तिथे आपण आता नाश्ता करतोय. इथे आपली एम टी लागली आहे बघा, दिसते अपाची आपण तिकडे लावली आहे. चला आता आतमध्ये नाश्त्याला ऑर्डर देऊया आणि नाश्ता करता करता बोलूया. चला, ते खूप मोठं डिस्कशन चालू आहे, तू देईल का मी देईल चालू होतं वाटतं.
पण आमच्या चौघांची एक खासियत आहे, म्हणजे आम्ही चौघं पण जिथे जाणार तिथं प्रत्येक जण वेगवेगळ्या नाश्ता मागवणार, म्हणजे प्रत्येक नाश्ता सगळ्यांना खाता येईल. तर तुम्ही असं कधी ट्राय केलं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
बरोबर.
हां, कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला वडा सांबार,
एक वडा सांबार आणि एक अंडा सांबार.
अंडा सांबार, अंडा सांबार पण असतं काय? तू तू काय मागवलंय?
हे फुल लवकर काय वडा सांबार.
वडा सांबार.
हा, मिसळ पाव.
सागर काय मागवलं?
पुरी भाजी.
मी काय मागू मग? काय राहिलं आता मागवायला?
तू एक काम कर, तू मसाला डोसा मागव.
मसाला डोसा नको नको, मसाला डोसा, मसाला डोसा नको. सगळे खायचं, सगळे, कळलं का? एकट्यानं नाही खायचं.
हे प्राजक्ता मेसेज कर.
प्राजक्ता कोण आहे? मिसळ वडा सांबार आलेला आहे. आता आपल्याला ताव मारायचा, फक्त नाश्त्यावरती ताव मारायचा आहे. ताव मारून फक्त पोटाची भूक भागवायची आहे.
घे.
वडा सांबार ट्राय केलं? कसं आहे वडा सांबार?
एकदम बेस्ट.
एक नंबर टेस्टी सांबार तर एक नंबर आहे.
कडे काय? हा, आता मिसळ ट्राय करू. पप्पू सेठ आपल्या मिसळ ट्राय करतील. पप्पू सेठ जरा रिव्ह्यू द्या आपल्या मिसळसाठी.
एक नंबर आहे. झणझणीत जरा कमी आहे पण भारी आहे.
हा,
पप्पू शेट आता मिसळ घेते, नंतर मिसळ घेते रस्त्याने जायला.
ठिकाणी खायला चालू पण केलं, मी व्हिडिओ शूट करतोय आता.
तू व्हिडिओ शूट करत बस, आम्ही खातो.
नाही आता आता नाही आता आता पहिला आपण ताव मारूया, नंतर बोलूया.
पहिलं पोटोबा.
चला, या लोकांनी येवला पिला, आम्ही आता अमृत चहा पिणार आहे.
कुठं?
सगळ्यात बेस्ट काय लागलं मित्रांनो?
मी मी गुळाचा खाणार आहे.
सगळ्यात बेस्ट काय लागलं? आता आपण चार डिश टेस्ट केल्या.
वडा सांबार एक Number best.
Vada sambar,
असं आयुष्यात कधी नाही खाल्लं मी.
बाप रे बाप, बापाने पप्पू सेटने खूप मोठा असा रिव्ह्यू दिलाय, रिव्ह्यू
काय दिलंय?
सगळ्यात बेस्ट.
रिव्ह्यू दिलाय.
तिन्ही डिशपेक्षा वडा सांबार एकदम बेस्ट.
मजा आली, पोट भरलंय.
आपलं पोटोबा पण मोठा आहे.
तुम्हाला पप्पू सेठ सेठ असं का म्हणतो तुम्हाला माहिती आहे? ज्याला पोट नाही तो सेठ नाही, त्यामुळे आपलं पप्पू सेठ नाव आहे.
ज्याला नाही पोट तो भिकार चौक.
चला आता आपण अशीच मजा चालू राहणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये, अशाच comedy मजा मस्ती आपल्या भावांबरोबर चालू राहणार आहे. नाश्ता तर झालाय, पोट भरून.
आमच्या चौघांची वाटत नाही आम्ही वेगवेगळे भाऊ आहेत. आम्ही दोघं सख्खे, हे दोघं सख्खे, पण असं वाटतं की चौघं सख्खे आहेत.
चौघे सख्खेच भाऊ आहेत. आता
अजून
आणि अजून एक पाच वेळा
तुम्हाला
एक आहे, अजून एक आहे, त्याला तुम्हाला
भेटणार आहे.
तुम्हाला
दाखवतो पुण्यामध्ये. तो तिकडं त्याची त्याची एमबीए ची काशी करतोय.
अजून एक सरप्राईज दाखवतो.
चला आता नाश्ता झालाय, पोट भरले, आता पुढे भेटूया. चला भेटूया पुढे.
याला येवले नाव का पडलं हे नक्की एकदा कमेंट करून सांगा, कारण आपल्या बॉईज लोकांमध्ये एक टोपण आहे येवले, त्याला टिंब टिंब समजून घे.
काय मला नाही कळलं. गरम गरम येवले चहा.
आणि सुंदर असं दृश्य, महाराजांची मूर्ती पुढे. चला आता महाराजांच्या मूर्तीकडे बघत बघत आपण चाय संपूया आणि पुढच्या प्रवासाला लागूया. चला चला ऑल सेट, आपण आता निघतोय खंडाळा घाटाकडे. आता आपला स्टॉप जो असणार आहे खंडाळा घाटामध्ये असणार आहे, लोणावळा खंडाळा घाटामध्ये. आता तिथे फोटोशूट वगैरे करायचं, सीन बघायचा, व्ह्यूचे मजे घ्यायचे आणि आपल्याला वेदांकडे निघायचं आहे. पण आता जाता आता रस्त्याचे सिनेमॅटिक व्ह्यूचे पण मजे घ्या तुम्ही. चला आता निघतोय आपण. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता पोहोचलो आहे खंडाळा घाटामध्ये. मागे व्ह्यू बघताय,
पडून पोहोचलोय, पडून.
खूप असा सुंदर असा घाट आपला खंडाळा घाट. थोडं चेहऱ्यावरती ऊन येते. आपले सगळे मंडळी भाऊ मंडळी बस थांबले तिथे, व्ह्यूचे मजा घेतात आहे, फोटोशूट वगैरे. तुम्हाला अजून प्रॉपर क्लिअर व्ह्यू दाखवतो. तर आपण आता पुढे निघतोय. खूप मजा घेतली खंडाळा घाटाची, व्ह्यूचे मजे खूप घेतले. आता आपण पुढे कंटिन्यू करूया आपला प्रवास. आपल्याला वेदांत भाऊकडे जायचं आहे, आता वेदांत भाऊला भेटायचं आहे. चला आपण खंडाळा घाट क्रॉस केलेला आहे. मित्रांनो, अजून एक चायचा ब्रेक. असेच आपले ब्रेक होत जाणार तर आपण कधी पोहोचणार? नाईट शिफ्ट करून मी आलोय, पण हे आपल्या ओमकार भाऊंना झोप यायला लागले, काय बोलणार. त्यांच्यासाठी खास करून आपण चाय ब्रेक परत एकदा घेतला. कितवा ब्रेक आहे आपल्या पप्प्या? तिसरा ब्रेक आहे, तिसरा, जवळजवळ तिसरा का चौथा ब्रेक आहे.
पडल्यापासून हा दुसरा ब्रेक आहे.
असेच ब्रेक घेऊया आणि मजा मस्त करत पुढे जाऊया. आपला वेदांत वाट बघत बसला तिथे, कधी येत आहे कधी येत आहे, फोनवर फोन करतो. चला पुढे भेटूया आता. रस्त्याचे कसे व्ह्यू, रस्त्याचे व्ह्यू कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला पुढे भेटूया. फायनली आपण वेदांत भाऊच्या हॉस्टेलच्या खाली पोहोचलेलो आहोत. आता वेदांत भाऊची वाट बघतोय येण्यासाठी, ते आता येतील आणि आपल्याला भेटतील. बघूया आता, थांबा त्यांची आता एंट्रीचा व्हिडिओ काढूया, थांबा. अशा प्रकारे आपले वेदांत भाऊ ची एंट्री होता ना, आपल्याला वेदांत भाऊ असे चालत चालत मस्त असं वाटतं आंघोळ पण नाही केली.
गाडी किती लवडी क्यों लगाया?
गाडी किती लवकर लागाय
अरे वेदांत भाई की जर्सी, सात नंबर की जर्सी, कैसा है भाई?
नंबर प्लेट भी वेंचर है.
ओ कैसा है भाई?
एकदम मजेत मजेत.
कसं आहेस?
मस्त. दाढी बिडी काढली.
एवढा वेगळा दिसायला लागला तू यांची वेगळा दिसायला लागला एकदम.
हा वेगळा लोक वेगळा दिसतोय. आल्यावरती आपल्याला असं कळतंय की वेदांत भाऊच्या गाडीची नंबर प्लेट कोणी काढून नेलेली आहे आणि ते वेदांत भाऊलाच माहिती नाहीये, ते स्वतः शॉकमध्ये आहेत.
गाडीची हालत बघा.
गाडीची हालत पण बघा.
आणि हॉस्टेल बघा किती भारी आहे आणि गाडीची हालत बघा किती भारी.
काकी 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 तुम्ही बघत असाल हा व्हिडिओ आपला बघत असाल, प्राचीताई तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ बघत असाल तर गाडीची व्हिडिओ बघा, हालत बघा कशी करून ठेवली.
ये गाडी नको सांग.
तर तिथे गेल्यावरती आम्ही बघितलं तर काय, वेदांत भाऊच्या गाडीची नंबर प्लेटच गायब होती. त्यांनाच माहीत नव्हतं की नंबर प्लेट गेली कुठे. तर आम्ही सी सी टी व्ही वगैरे चेक करायला सांगितलं सिक्युरिटीला. आशा आहे की वेदांत भाऊला त्यांची नंबर प्लेट गाडीची नक्की मिळेल आणि त्याच्यावरती आमचं डिस्कशन चालू होतं.
तर मित्रांनो आपण आज जे पाच भाऊ आहोत, आपण खूप दिवसांनी भेटलोय. तर मला फक्त एक सुचलंय ते तुम्हाला सांगतो. आपल्याला आता पाच भाऊ आहोत. मगाशी पप्पूने सांगितलं होतं चार भाऊ आम्ही आहोत, असे म्हणजे वेगवेगळे आहोत, म्हणजे वेगवेगळ्या आईच्या पोटात फक्त जन्म घेतलाय, पण आम्ही सगळे एकत्र आहोत. हे तुम्हाला पाच उंगली हात दिसतोय, हात हे पाच बोटं दिसतंय, हे असे पाच बोटं म्हणजे आम्ही पाच भाऊ आहे.
त्याला अंगठा मी आहे का झाडावाला
हा बोट मी आहे.
त्यामुळे
लय ओमकार आहे, ओमकार.
इकडे कुठे मारते.
खूप मोठा जोक झाला इथे.
ए, चला चला ए, चला चला निघूया.
तर बाकीचे तीन फिंगर कोण आहे ते तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा.
ओके.
हे हा एक लांबडा, हा एक लांबडा आहे, हा वेद आहे, हा तुषा आहे आणि हा साखरे आहे.
ओम ओम
करंगळी छोटीशी.
चला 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 ए चला.
पण सिरियसली हे जे
जायचं कुठं भेटू, चला चला.
अरे चल ना, ए सर्च केलं का?
म्हणजे आम्ही जे पाच भाऊ आहोत ते पा एका हातासारखे आहेत, म्हणजे वेगळे राहू शकत नाही आणि एकत्र आलो म्हणजे कोणाला ऐकणार नाही.
सर्च केलं?
त्यामुळे खूप दिवसांनी भेटलोय, थोडा आता टाइम स्पेंड करूया सगळे मिळून आणि आपल्याला पुढच्या प्रवासाला आता लागायचं.
हा बाहेर चला.
बघूया आता जेवायचं पण बघतात, जेवायचं होतं का बघूया. आता बारा तर वाजलेत.
मेरे को वो खाने क्या?
हॉटेल सर्च हा सातारा हायवे दिसतोय पूर्ण, भूमकर चौक आहे. तर इथेच आपण हायवेवरती हॉटेल माता जय मातादी म्हणून आहे, तिथे आपण आता जेवायला चाललोय. प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. आता बघूया आतमध्ये जाऊन, कारण की सगळ्यांना भूक तर लागली आहे. आतमध्ये जाऊन बघूया आपण आता जेवण कसं आहे काय आहे. चला जेवणाच्या टेबलवर बसून बोलूया आता. आता आपण दोघं खाजू नको.
एक बट एक बटाटा मसाला, एक भेंडी मसाला.
तुला मागव ना भाई, एक बटर नान मागव.
अभी ऑर्डर देते समय बहुत कंफ्यूजन वाला सीन हुआ है.
तर फायनली आपण काय काय ऑर्डर दिले?
पण दोन मसाला पापड, मंचाव सूप, अजून काय व्हेज कोल्हापुरी आणि
अजून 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 काय काय ऑर्डर दिली आहे?
अजून शेवभाजी नाही कॅन्सल केली, पनीर कोल्हापुरी.
शेवभाजी नाही, पनीर कोल्हापुरी.
अजून काय ऑर्डर?
कमेंटमध्ये पोरी सांगा, ह्याला स्थळ बघतोय आम्ही. ह्या वर्षी याचं लग्न उरकवायचं आहे. आता रिटेक नाही घेत तुषार, आता वन टाइम.
हे दोन चेहरे बघून घ्या, यांच्यासाठी आम्ही मुलगीचं स्थळ बघायचं चालू आहे. हा एम बी ए मास्टर आणि हा फायर ऑफिसर. आग बुजवण्याच्या ऐवजी आग लावायचे कामं करतो नेहमी तिकडं.
ह्याला मुलगा पण चालेल, ह्याला मुलगा पण चालेल.
हा तर जर मुलगी असेल तर नक्की कमेंट करा आणि नक्की सांगा.
बाहेर कॅमेरा कॅमेरा बाहेर आहे.
पॅकेजचे काय हे घेणं देणं नाही आम्हाला. आणि सगळ्यात पहिले हे जे एक लग्न आहे भावाचं,
आणि मी एक सांगतो, तो जो स्माईलवाला पोरगा आहे ना, इकडे इकडे कॅमेरा इकडे कॅमेरा इकडे, तो स्माईलवाला पोरगा आहे ना, त्याला मुलगा पण चालेल, पोरगी नाही भेटले त्या तो मुलाबरोबर सुद्धा करू शकतो. चला, अशा प्रकारे थाळी बघतायत, सगळं खाली करून आम्ही पोट भरून जेवण केलंय. मस्त पोट भरलं, मस्त हे पोट भरलं. आता झोप यायला लागले असं वाटायला लागले.
हॉस्टेल लाईफ जरा बिकट परिस्थिती चालू आहे जरा हॉस्टेलमध्ये. कपडे स्वतःची स्वतः धुवायला लागतात, जेवणाचे हाल होतात मेसमध्ये. हॉस्टेलमध्ये तुम्ही राहू नका.
हा संदेश आपल्या काकेपर्यंत नक्की पोहोचेल,
जे जे हॉस्टेलमध्ये राहत असेल ना त्यांनी नक्की कळवा.
कारण की मी स्वतः चार वर्ष हॉस्टेलमध्ये काढलं, त्यामुळे मला माहिती आहे काय परिस्थिती असेल. पण हॉस्टेलची लाईफ असते ती एन्जॉय करायची लाईफ असते, ती मजा असते, मजा.
पण बाकीच्या ठिकाणी फिरायला भेटतात.
चला
हा, मजा असते. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं जेवण झालंय. आता वेदांत भाऊला आपण टाटा बाय बाय करण्याची वेळ आली आहे. वेदांत भाऊला आता टाटा बाय बाय करण्याची वेळ आली आहे, कारण की आता आपल्याला जायचं आपल्या वहिनीकडे भेटायला साताऱ्याला, आणि वेदांत भाऊ चालले आपल्या कॉलेजवरती हॉस्टेलमध्ये.
चला, चलो bye.
Bye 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 bye.
Bye public.
नमस्कार.
ते vlog vlog YouTube YouTube vlogger आहे.
आपल्या vahini बघा, वहिनीचं घर
काय नका vahini बघा.
<laughs> जरा दा-, दा-, दाखवू द्या आम्हाला जरा.
नको नको, बंद करा. नको नको, बस.
अहो
नको नको. पप्पू शेठची सासरवाडी आहे ही, असं असं बोला.
जे तुम्हाला मी स्टार्टिंगलाच आपल्या ब्लॉगमध्ये बोललो होतं की तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, म्हणजेच आपल्या घरी एक घरी एक family member ॲड झालेला आहे, म्हणजे आपल्या घरी एक लक्ष्मी आलेली आहे. पप्पू सेठ आणि vahini यांची मुलगी, म्हणजे आम्ही काका झालेलो आहोत. हेच ते खूप मोठं असं सरप्राईज होतं आमच्यासाठी.
पप्पूला तर त्याचा आनंद गगनात मावत नव्हता आणि आम्हाला तर एवढं भारी वाटत होतं, आमच्या लक्ष्मीला समोर बघून खूप भारी वाटत होतं.
पिल्लूसाठी काय काय आणलं दाखव जरा. पप्या हा एक ड्रेस आणलाय.
ड्रेस आहे
अजून
इथं चड्डी चड्डी आहे आणि टोपी आहे.
हा मग ते एकच आहे ना, एकच आहे ना ते. अजून अजून दाखव, अजून काय काय आणलं दाखव.
ही एक टोपी एक आणली आहे. ए आणलं नाही, इकडचंच आहे.
हे तिकडचंच आहे, हे काय पण दाखवू नको यार, एक्स्ट्रा एक्स्ट्रा नको करू. अजून काय काय दाखव लवकर.
हा एक ड्रेस आहे.
हा एक ड्रेस आहे, बापरे कडक कडक. अजून दाखव,
हिला पॅन्ट आहे.
त्याच्यावरतीच आहे ना. अजून कुठला आहे?
पॅन्ट मोठी होईल रे लय.
बंड्या आला, बंड्या, बायचं नाव बंड्या आहे. ओ बंटू सेठ, ओ बंटू सेठ इकडे या की. अबा आला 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 आला, वहिनीचा बंड्या आहे, वहिनीने पाळलेला बंड्या, वहिनी नाव दिलेला बंड्या.
हा वहिनीचा बंड्या फक्त खाण्यासाठी घरात येतो.
कशासाठी?
फक्त खाणे फक्त खाण्यासाठी घरात येतो.
खाण्यासाठी. बाकी हे सगळं निवासस्थान बाहेरच असतं. दिवसभर दुसऱ्यांच्या घरी, रात्री आपल्या घरी, असं आहे. ओ बंटू सेठ, तर बंटू सेठची ओळख झाली. बंडू सेठ आले आले, बंडू सेठ आले. हो मित्रांनो, असं कळतं की हे आपलं प्राचीताईचं घर आहे. म्हणजे बघा, हे आपल्या वहिनीचं घर इथे आणि हे प्राचीताईचं घर इथे. त्यामुळे बाजूबाजूला शेजारी शेजारी आहेत. प्राचीताई नक्की ब्लॉग बघेल. तर शेजारी शेजारी धर्म पाळा आणि सुखाने राहा. चला आता बघूया जरा प्राचीताईचं घर. आपण आता साताऱ्यामध्ये आहोत. तर तुम्हाला माहिती आहे सातारा महाबळेश्वर या साईडला स्ट्रॉबेरीची शेती खूप फेमस आहे. तर आपण आता वहिनीच्या शेत पण स्ट्रॉबेरी वहिनी म्हणजे वहिनीच्या शेतामध्ये सुद्धा स्ट्रॉबेरी पिकते, तर ते आता आपण बघायला चाललोय. रस्ता बघा, खूप कच्चा रस्ता आहे. तर आता स्ट्रॉबेरी शेती आपण बघूया आणि काय काय आहे अजून शेतामध्ये ते पण कव्हरअप करूया. चला पुढे. आपली स्ट्रॉबेरी शेती हे पूर्ण तिकडे पण आहे का?
हे बघ.
काही एवढंच आहे? हे पूर्ण आहे का?
हे पण तिकडे ना, तिकडचं लाल आहे एकदम लाल भडक.
हे बघ, हे घे, हे घे.
तो बघ तो.
दाखवच ब्लॉगमध्ये दाखव. हे बघा, हे आपल्या स्ट्रॉबेरी.
हा चालेल ना. हा
तुम्ही या साईडला सातारा महाबळेश्वर साईडला आल्यावरती ही शेती तुम्हाला बघायला मिळेल.
हे बघ इथं एक आहे.
इथं दाखव का बघा, कडक कडक करूया आपण आता स्ट्रॉबेरी खाऊन.
गोड आहे. असं झाडाची इथून दाखवू ना.
थोडी आंबट थोडी गोड आहे, मस्त आहे.
नाही, हे काय खाते? हे बघ, अशी दाखव, अशी अशी दाखव, अशी.
कशी अशी थांब, रेडीमेड मिळते का स्ट्रॉबेरी? टाक. लाल आहे रे पप्पा भरपूर ही पण. हे बघा, नको नको तोडू नको.
खाते
आपण आता वहिनीच्या गावात आलो होतो, म्हणजे गाव फिरण्यासाठी. तर ही दिसते तुम्हाला शाळा, Bharat Vidya Mandir new junior college Wagholi. या को- शाळेमध्ये, कॉलेजमध्ये वहिनीचे शिक्षण झालं आहे.
आणि त्या टायमाला ती टॉपर होती बारावी.
आणि असं पप्पू सेठ असं म्हणतात की वहिनी टॉपवरती होती. ते आता खालून का वरून का, आता वहिनीला जाऊन विचारूया. चला, बाय बाय. मित्रांनो, आपण आता खूप दमलेलो आहोत. रात्रीचे वाजले दहा. जेवण वगैरे करून आता झोपायची वेळ झालेली आहे.
दहा नाही रे, अकरा वाजले. खोटं नको बघू ब्लॉगरला, तुझ्या खोटं सांगू नको. अकरा वाजले.
बरं बरं अकरा वाजले, अकरा वाजलेत, दहा वाजलेत. आता मी पण झोपेल आहे सध्या. मी पण झोप झोपलो होतो, परत जेवलो, परत आता झोपायच्या तयारीत आहे. त्यामुळे आजचा दिवस आपला इथे संपलेला आहे. आजची जी राईड आहे ती तुम्हाला आवडली असेल, अं, आपल्या ज्या वहिनीच्या गावी आलो आहे ते surprise Gift तुम्हाला आवडलं असेल, त्याबद्दल नक्की कमेंट करा. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बा बाजूला जे बेल आयकन आहे ते दाबायला विसरू नका.
कमेंट करा.
त्यामुळे तुमचा माझा जो व्हिडिओ असेल तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.
तुमच्या तुमच्या.
चला, उद्या भेटूया. आता उद्याचा जो प्रवास असणार आहे त्याच्याबद्दल डिटेल्स मी तुम्हाला उद्या सांगेल. चला, बाय बाय, गुड नाईट.